अभिनेत्री gautami deshpande आणि swanand tendulkar यांनी अचानक लग्नाचं सरप्राईज देत चाहत्यांना आनंदाचा धक्का दिला. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. सुंदर अशा पारंपरिक वेशात स्वानंद आणि गौतमी दिसून आले. तर रिसेप्शनसाठी गौतमीने छान असा लेहंगा घातला होता, ज्याचं डिझाईन हे खूपच युनिक होतं. त्यावर अनेक गोष्टी कोरल्या होत्या. पाहूयात तिचा हा खास इव्हनिंग रिसेप्शन लुक. कलाकार मंडळी आणि स्वानंदचे मित्र bhadipa टीम यांनी गौतमी स्वानंदच्या लग्नात हजेरी लावली. तर अभिनेत्री सई ताम्हणकरच्या पोस्टने सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. स्वानंद गौतमीचा फोटो शेअर करत तिने त्या पोस्टला swanand tendulkar deshpande, आता हे मी मोठ्याने बोलू शकते, माझ्या प्रिय व्यक्तींना अभिनंदन असं कॅप्शन दिलंय. तर आता सईच्या या पोस्टमुळे स्वानंद आडनाव बदलणार का अशी चर्चा आहे. तिने दिलेलं हे कॅप्शन सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. तुम्हाला गौतमी स्वानंदचा हा रिसेप्शन लुक कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स मधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे नाही, तर प्रत्येक मराठी दोन दोन महिन्यात डिवाइड केलेलं आहे. तर ते सहाही ऋतूत एकमेकांना आनंद देणारे भाग असा त्याचा अर्थ आहे.
स्वानंद भाई, स्वानंद भाई, एक हमारे लिए स्वानंद भाई, स्वानंद भाई एक इधर, एक इधर स्वानंद भाई, गौतमी मैम एक इधर.
जो पाहूया.